नमस्कार मंडळी, अंडी सोपी, स्वस्त आणि लाखो लोकांची आवड. हा जगभरातील सकाळच्या नाश्त्यामधील एक आवडता पदार्थ आहे. मऊ ऑमलेटपासून ते उत्तम उकडलेल्या अंड्यापर्यंत याचे अनेक प्रकार आहेत. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की हा साधा सोपा दिसणारा पदार्थ तुमच्या शरीरावर नेमका काय परिणाम करतो? बरेच लोक त्यांच्या आहारात अंड्याचा समावेश करतात, परंतु त्यांचे आरोग्यदायी फायदे पूर्णपणे जाणून घेत नाही. हे फक्त एक सोयीस्कर प्रोटीन मिळवण्याचे साधन आहे का, की या रोजच्या जीवनात अगदी त्यापेक्षाही अधिक काही दडलेले आहे? दररोज दोन अंडी खाल्ल्यानं तुमच्या शरीरात असे बदल होऊ शकतात ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल. यामुळे तुमची ऊर्जा वाढू शकते का? तुमचा मेंदू अधिक तल्लख होऊ शकतो का? किंवा हे तुम्हाला आरोग्याच्या धोक्यांपासून वाचवू शकते का? रोज अंडी खाण्याने काही छुपे धोकेही आहेत का? यांसारख्या अनेक वर्षांपासून विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांची उत्तरे देण्यासाठी आम्ही आलो आहोत. आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की दररोज दोन अंडी खाल्ल्याने कोणते अद्भुत फायदे होतात, अंडी बनवण्याच्या तीन सर्वोत्तम पद्धती ज्या बहुतेक लोकांना माहीत नाहीत आणि त्या सामान्य चुका ज्यामुळे अंड्यांमधील पोषण कमी होते. या सर्वांवर आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर तुमचे स्वागत आहे. या आकर्षक विषयावर चर्चा करण्यापूर्वी कृपया लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचा कोणताही व्हिडिओ तुमच्याकडून चुकणार नाही. तुम्ही आमच्यासोबत तुमच्या आरोग्याचा प्रवास सुरू केल्यास आम्हाला आनंदच होईल. जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला भावला असेल तर कमेंटमध्ये एक टाईप करा, नाहीतर झिरो टाईप करा. तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ पाहतात हेही आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला सुरू करूया. पोषण तत्वांचे शक्तिस्थान. सुरुवातीला आपण अंड्यांना निसर्गाचा परिपूर्ण आहार का म्हणतो याची काही ठोस कारणे आहेत. ही अंडी पोषक तत्वांनी परिपूर्ण असतात आणि त्यात तुमच्या शरीराला आवश्यक असलेले महत्त्वपूर्ण घटक असतात. उच्च दर्जाची प्रथिने. अंड्यांचे फायदे त्यातील उच्च दर्जाच्या प्रथिनामुळे मिळतात. प्रत्येक अंड्यात सुमारे सहा ग्रॅम प्रथिने असतात, ज्यात नऊ आवश्यक अमिनो ॲसिड असतात जे आपलं शरीर स्वतः तयार करू शकत नाही. स्नायूंची दुरुस्ती, ऊतींची वाढ आणि शरीराच्या विविध कार्यांसाठी अंडी खूप महत्त्वाची आहे. जीवनसत्वे म्हणजेच विटॅमिन्स. अंडी जीवनसत्वांनीही समृद्ध असतात. व्हिटॅमिन ए दृष्टी आणि रोगप्रतिकारक शक्ती टिकवून ठेवण्यास मदत करते. व्हिटॅमिन डी कॅल्शियमच्या शोषणासाठी आणि हाडांच्या मजबूतीसाठी आवश्यक आहे. व्हिटॅमिन बी ट्वेल्व ऊर्जा आणि लाल रक्तपेशींच्या निर्मितीसाठी महत्त्वाचे आहे. व्हिटॅमिन ई हे एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट आहे जे पेशींचे संरक्षण करते. खनिजे. खनिजांच्या बाबतीतही अंडी उत्कृष्ट आहेत. त्यात सेलेनियम असते जे फ्री रेडिकल्सशी लढते आणि रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करते. फॉस्फरस हाडे आणि दात मजबूत करतो. ओमेगा थ्री फॅटी ॲसिड हे हृदयाच्या आरोग्यासाठी, सूज कमी करण्यासाठी आणि मेंदूच्या कार्यामध्ये मदत करतो. कोलिन. अंड्यामध्ये कोलिन देखील भरपूर प्रमाणात असते. हे कमी ज्ञात असले तरीही एक अत्यंत महत्त्वाचे पोषक तत्व आहे.
जे मेंदू, स्मरणशक्ती आणि पेशींच्या कार्याला आधार देते. एकंदरीत अंडी हा एक अत्यंत पौष्टिक आणि बहुगुणी आहार आहे. वजन कमी करण्यास मदतनीस. अंडी वजन कमी करण्यासाठी किंवा भूक नियंत्रणात ठेवण्यासाठी एक गुप्त शस्त्र ठरू शकतात. प्रथिनांनी परिपूर्ण असल्याने ती खाल्ल्यावर पोट बराच काळ भरलेले राहते. प्रथिने पचनक्रिया मंदावतात आणि मेंदूपर्यंत तृप्तीचा संकेत पाठवणारे हार्मोन्स सोडतात. सकाळच्या नाश्त्यात अंडी खाल्ल्याने दिवसाची योग्य सुरुवात होते. संशोधनात असं आढळून आलं आहे की नाश्त्यात अंडी खाणारे लोक दिवसभरात कमी कॅलरी सेवन करतात. दोन अंड्यांमध्ये फक्त एकशे चाळीस ते एकशे साठ कॅलरीज असतात. हे तुमच्या शरीराला जास्त कॅलरीज न देता आवश्यक पोषक तत्वे पुरवतात. डोळ्यांचे संरक्षण. अंडी तुमच्या दृष्टीसाठी खूप फायदेशीर आहे. अंड्यांच्या पिवळ्या बलकामध्ये ल्युटीन नावाचं अँटीऑक्सिडंट्स असतं, जे तुमच्या डोळ्यांचं रक्षण करतात. ही तत्वे विशेषतः डोळ्यांच्या रेटिनामध्ये जमा होतात आणि हानिकारक निळ्या प्रकाशापासून संरक्षण देतात. यामुळे वय संबंधित मॅक्युलर तसेच डिजिनेरेशन आणि मोतीबिंदूचा धोका कमी होतो. सोबतच अंड्यात असलेले व्हिटॅमिन ए देखील डोळ्यांच्या आरोग्यासाठी आवश्यक आहे. मेंदूला चालना. अंडी मेंदूसाठी एक उत्तम पोषक स्रोत आहे. त्यामध्ये कोलिन असते, ज्यापासून ॲसिटिलकोलिन तयार होते. हे रसायन स्मरणशक्ती, शिकण्याची क्षमता आणि भावना नियंत्रित करते. प्रत्येक मोठ्या अंड्यात सुमारे एकशे पन्नास मिग्रॅम कोलिन असते. महिलांना दररोज चारशे पंचवीस मिग्रॅम आणि पुरुषांना पाचशे पन्नास मिग्रॅम कोलिनची गरज असते. यामुळे दोन अंडी खाल्ल्याने ही गरज बऱ्याच प्रमाणात पूर्ण होऊ शकते. याशिवाय अंड्यामध्ये B six, B nine, B twelve सारखी बी व्हिटॅमिन्स देखील असतात, जी मज्जासंस्थेच्या आरोग्यासाठी मदत करतात. रोगप्रतिकारक शक्तीला बळ. अंडी आजारांशी लढण्यासाठी शरीराला मदत करतात. व्हिटॅमिन ए श्वसन आणि पचन संस्थेच्या आवरणांना मजबूत करते. व्हिटॅमिन बी ट्वेल्व पांढऱ्या रक्तपेशींच्या निर्मितीमध्ये मदत करते. सेलेनियम पेशींना ऑक्सिडेटिव्ह तणावापासून वाचवते आणि सूज कमी करते. व्हिटॅमिन डी शरीराला रोगजंतूशी लढणारे अँटीमायक्रोबियल पेप्टाइड्स तयार करण्यास मदत करते. रक्तातील साखर संतुलित ठेवते. अंड्यांचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी असतो, ज्यामुळे रक्तातील साखरेची पातळी अचानक वाढत नाही. प्रथिने आणि निरोगी चरबीमुळे ते हळूहळू पचतात आणि ऊर्जा हळुवारपणे सोडतात. अंडी इन्सुलिन संवेदनशीलतेत सुधारणा करतात, जे टाईप टू मधुमेहामध्ये मदत करू शकते. हृदयाच्या आरोग्यासाठी सहाय्यक. जरी अंड्यांमध्ये कोलेस्ट्रॉल असले तरी नवीन संशोधनातून असे दिसून येते की ते हृदयासाठी हानिकारक नाही. उलट त्यातील पोषक तत्वे हृदयाचे आरोग्य सुधारू शकतात. पूर्वी अंड्यांना हृदयविकार आणि कोलेस्ट्रॉल वाढवण्याचे कारण मानले जात होते, परंतु आधुनिक संशोधनाने हा गैरसमज दूर केला आहे. हे सिद्ध झाले आहे की बहुतेक लोकांमध्ये आहारातील कोलेस्ट्रॉलचा रक्तातील कोलेस्ट्रॉलवर थेट परिणाम होत नाही. चांगले कोलेस्ट्रॉल वाढवते. अंडी एच डी एल चांगले कोलेस्ट्रॉल वाढवतात, जे रक्तवाहिन्यांमधून अतिरिक्त कोलेस्ट्रॉल काढून यकृतापर्यंत पोहोचवते. एच डी एलची उच्च पातळी हृदयरोगाचा धोका कमी करते. अँटीऑक्सिडंट्स. अंड्यांमधील ल्युटीन आणि झिॲक्झॅन्थिन सारखे अँटीऑक्सिडंट्स सूज आणि ऑक्सिडेटिव्ह तणाव कमी करतात. हे दोन्ही घटक हृदयरोगाचे प्रमुख जोखीम घटक आहेत. निरोगी फॅट्स. अंड्यांमध्ये मोनोअनसॅच्युरेटेड आणि पॉलिअनसॅच्युरेटेड फॅट्स असतात, जे हृदयाचे रक्षण करतात. थोडक्यात, अंडी तुमचे शत्रू नाही. जर ते संतुलित प्रमाणात खाल्ले तर ते हृदयासाठी आणि संपूर्ण आरोग्यासाठी फायदेशीर ठरू शकतात. मजबूत नखे, केस आणि त्वचा. अंडी फक्त पौष्टिक नाहीत, तर तुमचे नैसर्गिक सौंदर्य वाढवण्यासाठी एक गुप्त शस्त्र आहेत. केस, त्वचा आणि नखांना निरोगी ठेवण्यासाठी आवश्यक असलेले सर्व घटक अंड्यामध्ये असतात. तसेच केराटिनसाठी प्रथिने. केराटिन नावाच्या स्ट्रक्चरला प्रोटीनच्या निर्मितीसाठी प्रथिने आवश्यक असतात. प्रथिनांच्या कमतरतेमुळे नखे तुटतात, केस पातळ होतात आणि त्वचा निस्तेज दिसते. बायोटीन. अंड्यामध्ये बायोटीन हे व्हिटॅमिन असते, जे केस आणि नखे मजबूत करते. बायोटीनच्या कमतरतेमुळे केस गळू शकतात आणि नखे कमकुवत होऊ शकतात. व्हिटॅमिन ए आणि खनिजे. व्हिटॅमिन ए त्वचेच्या पेशींचे नूतनीकरण करते. झिंक आणि सेलेनियम सारखे खनिजे त्वचेला अकाली वृद्धत्वापासून वाचवतात. स्नायूंची ताकद आणि दीर्घायुष्य. खेळाडू, फिटनेस प्रेमी आणि बॉडी बिल्डर्स अंड्यांवर अवलंबून असतात. त्यातील उच्च गुणवत्तेची प्रथिने आणि आवश्यक अमिनो ॲसिड स्नायूंच्या निर्मितीसाठी आणि व्यायामानंतरच्या रिकव्हरीसाठी उत्कृष्ट आहेत. प्रत्येक अंड्यात सुमारे सहा ग्रॅम प्रथिने असतात. या प्रथिनांमध्ये ल्युसिन नावाचे अमिनो ॲसिड असते, जे स्नायूंच्या निर्मितीला उत्तेजित करते. वाढत्या वयानुसार स्नायूंची ताकद टिकवून ठेवणे अधिक महत्त्वाचे होते. सार्कोपेनिया म्हणजेच वयानुसार होणारी स्नायूंची हानी अशक्तपणा आणि पडण्याचा धोका वाढवते. अंडी स्नायूंची शक्ती टिकवून ठेवण्यास मदत करतात, ज्यामुळे तुम्ही जास्त काळ सक्रिय आणि स्वतंत्र राहू शकता. अंडी बनवण्याचे सर्वोत्तम आरोग्यदायी मार्ग म्हणजे उकडलेली अंडे. हा सर्वात सोपा आणि आरोग्यदायी मार्ग आहे. उकडलेल्या अंड्याने बहुतेक पोषक तत्वे, विशेषतः पिवळ्या बलकातील, सुरक्षित राहतात. तसेच यात पिवळा बल्क मऊ होतो, ज्यामुळे ल्युटीन आणि झिॲक्झॅन्थिन सारखी संवेदनशील पोषक तत्वे सुरक्षित राहतात. हे हलके, चवदार आणि पोळी, भाकरी किंवा सॅलडसोबत छान लागतात. तसेच भुर्जी. तूप किंवा लोण्याऐवजी ऑलिव्ह तेलात बनवा. त्यात चिरलेला पालक, टोमॅटो किंवा मशरूम घालून ते अधिक पौष्टिक बनवता येते. अंडी खाताना होणाऱ्या सामान्य चुका. फुटलेले अंडे वापरू नका, यामुळे साल्मोनेला बॅक्टेरियाचा संसर्ग होऊ शकतो. हात धुवा. अंड्याच्या कवचाला स्पर्श केल्यानंतर हात स्वच्छ धुवा. जुनी अंडी ओळखायला शिका. अंडी पाण्यात टाका. ताजी अंडी खाली बसतात, तर जुनी अंडी तरंगतात. जास्त शिजवू नका. अंडी जास्त शिजवल्याने त्यातील पोषक तत्वे नष्ट होतात. पिवळा बल्क मऊ राहील याची काळजी घ्या. अंड्यांचे प्रकार आणि पर्याय. कोंबडीची अंडी सर्वात सामान्य, स्वस्त आणि बहुउपयोगी. त्यानंतर बटेर अंडी लहान असली तरी लोह आणि बी ट्वेल्वने भरपूर. बदकाची अंडी मोठी आणि मलईदार, ओमेगा थ्री अधिक, पण जास्त फॅट्समुळे मर्यादित प्रमाणात खावीत. जर तुम्ही अंडी खात नसाल तर पर्याय. चिया बियाणे. बेकिंगमध्ये एका अंड्याऐवजी एक चमचा चिया बिया आणि तीन चमचे पाणी यांचं मिश्रण वापरा. त्यानंतर केळे. बेकिंगमध्ये एका अंड्याच्या जागी एक पिकलेलं केळ मॅश करून वापरा.
टोफू, चणे किंवा डाळी प्रथिनांसाठी हे उत्तम पर्याय आहे. रोजच्या आहारात दोन अंड्यांचा समावेश करणे हा आवश्यक पोषण मिळवण्याचा एक सोपा आणि प्रभावी मार्ग आहे. अंडी मेंदू, हृदय, स्नायू आणि आपल्या स्मरणशक्तीला, रोगप्रतिकारक शक्तीला चालना देतात. ती स्वस्त आणि बहुउपयोगी आहे. तुम्ही ती उकडून खा किंवा उकडून खाणे शक्य नसेल तर भुर्जी बनवली तरी पण चालेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.